गोंदिया जिल्ह्यात मागील महिन्यापासून दमदार पावसाने हजेरी लावल्याने गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी व देवरी तालुक्यातून जाणाऱ्या मुंबई कोलकाता राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वर रस्त्याचे व उड्डाण पुलाचे बांधकाम सुरू आहे. नवनिर्वाचित राष्ट्रीय महामार्गावरील मासुलकसा घाट शशीकरण पहाडीजवळील उड्डाण पुलाची भिंत खाली कोसळली. मात्र सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी उड्डाण पुलाखालून जाणाऱ्या सर्व्हिस रोडवरील चारचाकी वाहन चालकाच्या बोनेटवर भिंतीचे गट्टू कोसळल्याने कार चालकाचे नुकसान झाले असल्याची माहिती आहे. तर या उड्डाण पुलावर पंधरा दिवसाआधी मोठा खड्डा पडला होता. मागील पंधरा दिवसात आलेल्या दमदार पावसाने अग्रवाल कंपनीच्या बांधकामाची पोलखोल केली आहे. तर दुसरीकडे मासुलकसा घाटात बांधण्यात आलेला उड्डाण पूल सुरू होण्याच्या आधीच उड्डाण पुलाची भिंत कोसळल्याने बांधकामावर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. भारतीय राष्ट्रीय राज्यमार्ग प्राधिकरण यांनी अग्रवाल कंपनीला तीनशे पन्नास कोटीमध्ये काम दिल्याचे सांगितले जात आहे. कंपनीतली काही अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे ही भिंत कोसळल्याचे सांगितले जात आहे. तर अग्रवाल ग्लोबल कंपनीने पूल आणि रस्ता तयार केला आणि रस्त्यावर मोठा खड्डा पडला. हे सर्व काम अग्रवाल कंपनीने निकृष्ट दर्जाचे करून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांच्या जीवाचा खेळ मांडला आहे. जर संबंधित कंपनीने काम चांगलं केलं नाही तर शिवसेना स्टाईलने काम थांबवून मोठा आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख महेश डुंबरे यांनी दिला आहे.
आम्ही इथे आठ जुलैला या हिशोबाचे काम चालू होतं निष्कृष्ट दर्जाचं, तर आम्ही तेव्हाच आम्ही इथं येऊन आठ तारखेला आम्ही हा काम बंद केलं होतं. तर अम कंपनीचे काही त्यांचे आपला जे काही वर्कर लोकांनी साहेब लोक आले होते, त्यांनी बोलले होते का आम्ही काम फार आम्ही सुंदर करत आहे, असं करत तसं करत आहे, त्यांनी बरेचसे विषय सांगितलं. पण पुन्हा हा काम चालू असताना पुन्हा इथून आठ जुलैला नऊ जुलैला हा आठ आणि नऊ जुलैला पुन्हा इथून ट्रॅफिक चालू झालेली, काम इथून सगळं ब्रिज चालू झालं आणि दहा जुलैला दहा जुलैला पुन्हा इथं फार मोठा इथं असे बगदाड पडला आणि हे म्हणजे जनतेचे जनतेच्या जीवासोबत हे हा खिळवाड चालू आहे अग्रवाल ग्लोबल कंपनीचं. हा काम चांगल्या रीतीनं जर नाही झालं तर आम्ही शिवसेना स्टाईलने याचं अग्रवाल ग्लोबल कंपनीचा आम्ही काम थांबवू नको, आम्ही मोठं आंदोलन करूया. हे आमचं अग्रवाल ग्लोबल आव्हान आहे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.